दहा नंबर मध्ये जेव्हा जेव्हा रॅली निघाली आहे ती भूतपूर्व अभूतपूर्व रॅली निघालेली आहे आतापर्यंत. आणि त्यांनी जेव्हापासून फॉर्म भरलेला आहे आणि तो आता वेळ फॉर्म आता इलेक्शनची वेळ आलेली आहे, तरी सुद्धा यांचा टेम्पो यांनी कायम ठेवलेला आहे. खरंच मनापासून तिन्ही उमेदवारांना धन्यवाद देतो, अनुकूल यांना धन्यवाद देतो, त्यांच्या टीमला धन्यवाद देतो. माझा संपर्क यशवंतनगरमध्ये कमी होता कारण की माझा वॉर्ड पलीकडच्या साईडला होता, परंतु ही इकडची माणसं खरंच सोन्यासारखी आहेत, सर्व जीव लावणारी आहेत. मला असं वाटतं की मी दहा वर्षापूर्वी जर इथं आलो असतो तर बरं झालं असतं, जास्त अजून आपल्याशी संपर्क वाढवता आला असता. माझ्यावर काही प्रमाणात आता कुठल्याही विरोधकांना बोलण्यासारखं काही नाहीये. मी कुठला ठेकेदार नाहीये, मी कुठली कामं घेतलेली नाहीये, बोलण्यासारखं काही नाहीये. माझ्यावर फक्त सातत्याने टीका होत आहे की बाबा कुलदीप शेंडे काच खाली घेत नाही, गाडीतून खाली उतरत नाही. तर माझं तुम्हाला एकच विचार नाही, कारण की मी तुमचंच उदाहरण पुढे भविष्यात देणार लोकांना किंवा उद्याच्या भाषणात देणार की जे गाडीतून खाली उतरतात, दोन तास थांबतात, टाळ्या देतात दहा, त्यांनी यशवंतनगरचा आणि फाट्याचा विकास काय केलेला आहे आतापर्यंत? यशवंतनगरमध्ये साधी बाकडा तरी त्यांचं एक पत्र असेल का बाकड्याला दिलं आता वीस वर्षामध्ये? मला तर आठवत नाही. अरे जी, तुम्ही आता दहा वर्ष त्यांच्या बरोबर होता, तुमची भरपूर अडचण होती, काम करताना तुम्हाला इथं काम करून देत नव्हते. खोपोली आपल्या यशवंतनगर आम्ही नेहमी बोलतो की शिळफाटा हा खोपोलीचा नाक आहे, आपल्या शिवसृष्टी होती, त्या संदर्भात सुद्धा कुठल्याही प्रकारचे निर्णय आपल्याला घेऊन दिलेले नाहीये त्यांनी. आपला मला खरं तर खंत वाटते कधी कधी की वीस वर्ष पंचवीस वर्ष जर मी या इथला प्रतिनिधित्व करत असतो तर आपली भाजी मार्केट इमारतची आता अवस्था आहे ना, तशी आम्ही आणि आमदार साहेबांनी ठेवली नसती. माझं असं तुम्हाला सर्वांना आव्हान आहे की तुमच्या सुखदुःखांमध्ये जरी कोणी येत असेल, ती सामाजिक बांधिलकी समोरचा माणूस जपत असतो, ती विकासाची बांधिलकी जपत नसतो. कारण की उद्या तुमची मुलं मोठी होणार आहेत, त्यांना सुद्धा काहीतरी भविष्य आहे, त्यांच्या खेळण्या बागडण्याचे जर वय असतं त्यांना कुठल्याही प्रकारचं आपल्या इथं गार्डन नाहीये, कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाहीये. तुमच्याकडून पाहुणा आला त्याला साधा जायला यायला रस्ता नसेल, त्याच्या बाजूला तुमच्या असेल तो गटर साफ नसेल, गटर व्यवस्थित नसेल. मी हा का डिटेलमध्ये सांगतोय कारण की याचा उहापोह राहतोय की बाबा समोरचा प्रतिस्पर्धी हा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण कॉन्टॅक्टमध्ये मध्ये असून काय उपयोग आहे का? कुठलीही विकासाची कामं झालेली आहेत का आतापर्यंत शिळफाट्यावर? त्या प्रामुख्याने मला हे सांगायचं की आता तुम्हाला जे काही उमेदवार मिळालेले आहेत, प्रमोदजी महाडिक मिळालेले आहेत, प्रमोदजी महाडिक निधी आणण्यामध्ये नंबर वन आहे, हरेशजी काळेंचा जनसंपर्क चांगला आहे, त्याचबरोबर त्यांची कामाची काम करण्याची उत्सुकता चांगली असते, अनिताताई आहेत, हे कायदेतज्ञ आहेत. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर या पॅनलच्या माध्यमातून सोडवली जाणार आहे. समोरच्या पॅनलला अनुभव नाहीये काही लोकांना, म्हणजे काही लोकांना तर प्रशासकीय अनुभव नाहीये, नगरपालिकेत काय बोलायचंय, नगरपालिकेतून कामं कशी आणायची त्याचा अनुभव नाहीये. आणि तुमच्याकडे समोरचे तीन उमेदवार आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचा अनुभव आहे, आमदार साहेबांचा आशीर्वाद आहे, केंद्रात सत्ता आपल्या पक्षाचे, महायुतीचे आहे, राज्यात सुद्धा आहे. त्यामुळे निधी आणण्यामध्ये आमदार साहेब कुठल्याही प्रकारची कमतरता नसणार आहे. मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाणावरचं बटन दाबावं आणि आमच्या सर्व चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा. आणि मला पूर्ण विश्वास आहे की दहा नंबर मधून मला ऐतिहासिक लीड मिळणार आहे, याचा पूर्ण मला विश्वास आहे. मी जास्त काही बोलणार नाही, याच्यापेक्षा जास्त विजयी रॅलीमध्ये बोलणार आहे आपल्या आशीर्वादाने. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.